जावली तालुक्यातील वडाचे म्हसवे गावात घडलेल्या धक्कादायक प्रकारात शेतकरी रमेश कोंडिबा शिर्के यांच्या 13 शेळ्यांचा विषबाधेमुळे मृत्यू झाल्याची घटना उघड झाली. शेतकऱ्यांचे पशुधन एकीकडे तरच बिबट्यांच्या हल्ल्यांमुळे धोक्यात असतेच, त्यातच या अचानक झालेल्या विषबाधा प्रकरणामुळे शेतकऱ्यावर मोठे संकट कोसळले आहे. प्राथमिक उपचार तातडीने करण्यात आले. डॉक्टरांनीही रात्रभर धावपळ करून शेळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना एकही जीव वाचवता आला नाही. घटनेची माहिती मिळताच पशुवैद्यकीय अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले. पोस्टमार्टम अहवालात विषबाधा झाल्याचे स्पष्ट झाल्यानंतर गावात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे शेतकरी शिर्के यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून शासनाकडून तातडीने आर्थिक मदत व नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ग्रामस्थांसह शेतकरी वर्गाकडून करण्यात येत आहे. स्थानिक प्रशासनाने याबाबत तपास करून विषबाधा नेमकी कशामुळे झाली याचा शोध घेण्यात यावा अशी शेतकरी वर्गातून मागणी होत आहे. न्यूज मराठी लाईव्हसाठी विलास दरेकर यांच्यासह आनंद गंगावणे, वडाचे म्हसवे, तालुका जावली.
आज आपण आलो आहात म्हसवे गावी. म्हसवे गावातील शेतकरी रमेश कोंडीबा शिर्के यांचे 10 ते 15 शेरड्यांचं नुकसान झालेलं आहे. एका दिवशी 5 आणि दुसऱ्या दिवशी 8 शेरड्यांचं मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अशी माहिती, प्राथमिक अशी माहिती मिळाली आहे की रमेश कोंडीबा शिर्के हे आपली शेळी घेऊन रानातून चारून आल्यानंतर रात्री 10 वाजता ते गोठ्यात गेल्यानंतर त्यांच्या अशा निदर्शनास आले आहे की की आपल्या शेळ्या मृतावस्थेत काही पडलेल्या आहेत. त्यांनी प्राथमिक उपचार म्हणून डॉक्टरांना पाचारण करून सुद्धा त्यांना त्या शेळ्या वाचवण्यात यश आले नाही. तरी हा हा त्यांचा जर मोठा जे नुकसान झालेलं आहे, हे नुकसान जर शासनापासून किंवा वन खात्यापासून त्यांना भरपाई मिळावी अशी त्यांची ह्या उभयतांचे म्हणणे आहे. तुमचं नाव काय म्हटले?
माझं नाव रमेश कोंडीबा शिर्के.
काय झालं प्रथमदर्शी तुम्हाला दिसलं?
प्रथमदर्शी आम्ही रानातून शेळ्या चारून आल्याच्या नंतर शेळ्या बांधल्या, गोट्यात सोडल्या. रात्री 9 वाजता जेवलो, 10, 10:30 वाजता पहिली एक शेळी मेली. तिला औषध पाजलं तर दुसरी लगेच मेली. तुरंत आम्ही डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टर पण रातभर होते आमच्यापाशी, पण एकही शेळी वाचवण्यात त्यांना यश आले नाही. त्यांना ते निधनही गावलं नाही. तिथून आम्ही पोस्टमार्टमसाठी शिरवळला गेलो. शिरवळला पण काही रिपोर्ट दिला नाही आणि नॉर्मल रिपोर्ट दिल्यात की विष
विषबाधा झाली असं.
विषबाधा असं दिले.
हा, मग ते विषबाधा कशातून झाली त्या रिपोर्टमध्ये तुम्हाला काय समजलं नाही का? त्यांनी सांगितलं नाही का?
त्यांनी काही सांगितलं नाही, फक्त विषबाधा आहे की कोणी औषध घातले किंवा काय केले.
ठीक आहे. त्यात ह्यात तुमची मागणी काय आहे?
काय आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. बस आम्ही कर्ज काढून शेळ्या घेतलेल्या आहेत मी.
हा हा
21,000 रुपये प्रति शेळी हे घेतली आणि माझ्याकडे आता 30-35 शेळ्या होत्या, त्यातून माझ्या आता 13 शेळ्या गेलेत.
म्हणजे तुमचा उदरनिर्वाह हे शेळ्यांच्या जीवावर शेळींच्या जीवावर चालायचा.
हो, हो, हो. माझा उदरनिर्वाह शेळींच्या जीवावरच आहे. मला शेती अर्धा एकर आहे.
आता त्यांचा असा उल्लेख करायला पाहिजे की पूर्ण गोठा मोकळा झालाय. याच्यात किती ते शेळ्या असायचे म्हणे?
25.
होय का?
हा.
बारकी पिल्ल आहे ना.
ह्याच्या अगोदर पण तुमच्या त्या वाघांनी काहीतरी
हो, गेल्या वर्षी दोन खाल्ल्या होते.
होय, आणि तरसानं दोन खाल्ल्या, वाघानं दोन खाल्ल्या.
शेळ्या खाल्ल्या का?
हा.
हो.
पण त्याच्या अगोदर तुम्ही काय वन खात्याला कळवलं होतं का?
वन खात्याला कळवलं पण ते आलेच नाही.
आलेच नाहीत का?
हा, ते म्हणते तुम्ही विमा उतरवलाय, पण आपण आता मी नवीन असल्यामुळं विमा वगैरे आपण त्यातला अजून आपल्याला अनुभव नाही.
तुम्ही ते वन खात्याला कळवलं होतं पण ते आले नव्हते.
हो. ते आले, शेजारचे शेत जमीन खाल्ली डुकरांनी. त्यावेळेस ते पंचनामा करायला आले. ते म्हणले तुम्ही याला आमच्याकडे कंप्लीट करायला पाहिजे होती. आम्ही म्हणलं कंप्लीट केली होती. मग म्हणले तिथं येऊन रितसर कंप्लीट करायला पाहिजे होती. त्यांनाही माहिती आहे की आज जनावर रानटी जनावर आहेत म्हणून. पण
दुसऱ्या गावात आणखी तुमचे कुठले ते बिबट्याने किंवा ह्यांनी वाघाने काय जनावरे खाल्ली होती का?
आमच्या दुसऱ्या पण दोघा तिघांच्या खाल्लेल्या आहेत. त्यांनी पण पंचनामा केला, त्यांनाही
त्यांनी पण मागणी करून त्यांचं पण हे करून काय
त्यांचाही काही नाही केलं. पाहिजे तर त्यांची नावं सांगतो मी पण.
होय का?
हा.
बर, मग
हनुमंत आबाजी शिर्के, संजय तुकाराम जाधव, रंगराव बाबराव चव्हाण.
एवढ्या शेतकऱ्यांच्या शेळ्या खाल्ल्या होत्या?
खाल्ल्या होत्या, तर पण कोण त्यांनी हे रितसर सांगितलं तरी
आणि आता बबन भाऊची बी ना.
हो, बबन बाळकृष्ण शिर्के आत्ता खाल्ली 1-2 दिवसापूर्वी.
बर, ठीक आहे, चलूया.